एका बाजूला धावपळ आपण पाहतोय, दुसऱ्या बाजूला किती मोठ्या प्रमाणामध्ये गेटच्या आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न या सर्व नागरिकांकडनं होतो हे सुद्धा बघायला मिळतंय. जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये विजयी रॅलीमध्ये लोक सहभागी होणार होती याचा अंदाज प्रशासनाला नव्हता का? अर्थातच आपण जसं म्हणालात त्या पद्धतीने क्रिकेट प्रेमी असा हा देश आहे. 18 वर्षांनंतर मोठं यश RCBच्या वाट्याला आलं होतं आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये क्रिकेटचे फॅन्स एकत्र येणं हे अपेक्षितच होतं. मात्र ज्या पद्धतीने इतर गोष्टींसाठी सुरक्षा दिली जाते त्याच गोष्टींप्रमाणे इथे सुद्धा सुरक्षा व्यवस्था का तैनात करण्यात आली नाही असा महत्त्वाचा मुद्दा या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. आपण पाहतोय RCBची ही विजयी रॅली, विजयी रॅलीमध्ये अवघ्या काही वेळापूर्वीच आपण पाहिलं आनंदाला उधाण आलेलं होतं. लाखोंच्या संख्येने सर्व नागरिक एकत्र जमलेले होते, विजयोत्सव त्यांना साजरा करायचा होता. मात्र दुर्दैवानं 4 जणांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. आपण पाहतोय RCBच्या रॅलीमध्ये चेंगराचेंगरी झालेली आहे, 4 जणांचा इथं मृत्यू झाल्याची माहिती समोर येते आणि आता मोठ्या प्रमाणात तिथं पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. मात्र हाच पोलीस बंदोबस्त, हीच सुरक्षा व्यवस्था याआधी का नाही आली असा सवाल या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. रॉयल चॅलेंजर्स ऑफ बंगळुरूच्या मिरवणुकीमध्ये ही संपूर्ण चेंगराचेंगरीची दृश्य आपण पाहतोय. यामध्ये दुर्दैवानं 4 जणांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. अगदी काहीच वेळापूर्वी आपण पाहिलं तिथे विराट कोहली आणि इतर सर्वजण सुद्धा उपस्थित होते. सर्वांना बघण्यासाठी, त्यांचं अगदी कौतुक करण्यासाठी त्यांचे सर्व फॅन्स तिथे उपस्थित होते. मात्र या विजयी रॅलीला गालबोट लागलेला आहे. मोठ्या प्रमाणात लाखोंच्या संख्येने इथे समुदाय, क्रिकेटचे फॅन्स उपस्थित होते आणि त्यानंतर हा अतिशय दुर्दैवी प्रसंग घडलेला आहे. RCBच्या रॅलीमध्ये चेंगराचेंगरी होऊन आतापर्यंत 4 जणांचा मृत्यू झालेला आहे. अनेक जण जखमी आहेत. अर्थातच मृतांचा आकडा, जखमींचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जाते.
तर यावेळी एक सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बंगळुरूमधून बघतोय. 4 जणांचा मृत्यू झालेला आहे. रॉयल चॅलेंजर्सच्या मिरवणुकीमध्ये चेंगराचेंगरी झाली आणि या 4 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आलेली आहे. एक अतिशय महत्त्वाची बातमी. आणखी एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. यावेळेस एक धक्कादायक अशी ही बातमी, 7 जणांचा या चेंगराचेंगरीमध्ये मृत्यू झालेला आहे. RCBच्या रॅलीमध्ये चेंगराचेंगरी झाली आणि 7 जणांनी आपला जीव गमावलेला आहे. प्रशासनाची ही अक्षम्य चूक होती असं म्हटलं तरी अजिबात चुकीचं ठरणार नाही. बंगळुरूमध्ये RCBच्या रॅलीमध्ये चेंगराचेंगरी झाली आणि 7 जणांचा मृत्यू झालेला आहे. 7 नागरिक इथं या संघाला शुभेच्छा देण्यासाठी आले होते, thank you बोलण्यासाठी आले होते, कारण RCBचा एक मोठा विजय इथं झालेला आहे. बंगळुरूमध्ये आपण बघतोय की रॅली निघणार होती आणि त्याच वेळेस प्रचंड मोठी गर्दी उसळली आणि ज्यामध्ये आपण बघतोय की 7 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. एक अतिशय धक्कादायक अशी बातमी. गर्दी आटोक्यात आणण्यासाठी लाठीचार्ज करण्याची वेळ पोलिसांवर आली, परंतु तरी देखील ही गर्दी काही थांबत नव्हती आणि म्हणून आपण बघतोय की इथं गर्दी उसळल्यानंतर ही सगळी गर्दी नियंत्रणात आणण्यासाठी प्रशासनाला पूर्णपणे अपयश आलं आणि ज्यामध्ये 7 जणांनी आपला जीव गमावलाय आणि आणखीन अनेक लोक इथं जखमी असल्याची माहिती समोर येते. एक अतिशय धक्कादायक ही बातमी आहे. कालच सगळे आनंदी होते. काल विराट कोहलीचं 17 वर्षांपासूनचं स्वप्न पूर्ण झालं आणि विराटला स्क्रीनवर पाहणारे प्रत्येक जण काल भावूक होते आणि आज त्याला thank you बोलण्यासाठी म्हणून बंगळुरूमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये क्रिकेटचे चाहते, क्रीडा रसिक जे आहेत ते इथं आले होते आणि याच वेळेस या रॅलीमध्ये आपण बघतोय की प्रचंड गर्दी झाली.
RCB ತಂಡದ ಎಲ್ಲ
बंगळुरूला हा मोठा विजय मिळाला, RCBला हा मोठा विजय मिळाला आणि त्यामध्ये या संघामध्ये खेळणाऱ्या सगळ्या प्लेयर्सना thank you बोलण्यासाठी हे सगळे सर्वसामान्य नागरिक जे आहेत ते इथं आलेले असताना चेंगराचेंगरी झाली आणि या चेंगराचेंगरीमध्ये आपण बघतोय 7 जणांना आपला जीव गमवावा लागलेला आहे.
ದಯಮಾಡಿ ಎಲ್ಲರೂ ಎದ್ದು ನಿಲ್ಲಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. I would request all of you to kindly
अतिशय धक्कादायक ही घटना आहे.
ರೇ ಸೆಕ್ಯೂರಿಟಿ ಕಾಮನ್ ಸೆನ್ಸ್ ಇಲ್ಲ ನಿಮಗೆ.
खरं तर एकीकडे आनंदाचं वातावरण होतं, परंतु आज मात्र या चेंगराचेंगरीनं या आनंदाचं वातावरण जे आहे त्याला आता दुःखात बदललेलं आहे आणि 7 लोकांचा मृत्यू झालेला आहे.
I would request the police band for the national anthem. ರಾಷ್ಟ್ರಗೀತೆಗಾಗಿ ದಯವಿಟ್ಟು ಎಲ್ಲರೂ ಎದ್ದು ನಿಲ್ಲಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ.
प्रशासन इथं काय करत होतं असा प्रश्न उपस्थित होतोय.
I would request all of you to kindly rise for the national anthem.
Bharat हा खरं तर आपण म्हटलं तर भारत हा क्रिकेट प्रेमींचा देश आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरत नाही आणि त्याच वेळेस आपण बघतोय की क्रिकेटचा एखादा सामना जरी असला तरी देखील मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी उसळते, गर्दी होते. आणि आपण आता थेट जाऊया यावेळेस माझी प्रतिनिधी, आमच्या प्रतिनिधी सीमा दाते आपल्यासोबत यावेळेस फोन लाईनवरून जोडल्या गेलेल्या आहेत. सीमा, काय अधिक सांगाल? 7 जणांचा मृत्यू झाल्याचं कळत आहे.
नक्कीच नाही, आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात गर्दी होती आणि आता जर आपण पाहिलं तर खूप मोठी दुर्घटना म्हणावी लागेल, कारण 7 जणांचा मृत्यू जो आहे तो या घटनेत झालेला आहे. अनेक जण जे आहेत ते जखमी आहेत, जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलंय. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे ती म्हणजे ही चेंगराचेंगरी झाली होती आणि त्यानंतरही आता जर आपण पाहिलं तर तिथल्या प्रशासनाकडून ही गर्दी जी आहे ती आटोक्यात आणली गेलेली नाहीये. कुठेतरी प्रशासन जे आहे ते कमी पडलेलं आहे, कारण जी क्षमता असते स्टेडियममध्ये हा सगळा कार्यक्रम होता, ही विजयी मिरवणूक होती आणि जी लोकांची क्षमता असते त्या क्षमतेच्या पलीकडे लोक जी आहेत ती गेली होती, गर्दी झाली होती आणि म्हणून कुठेतरी ह्या प्रशासनाचं चुकलंय का हे पाहणं महत्त्वाचं असेल. कारण जर इतकी मोठी गर्दी होणार होती तर या प्रशासनाकडून अनेक उपाययोजना केल्या गेल्या पाहिजे होत्या, तिथल्या पोलिसांकडून उपाययोजना केल्या गेल्या पाहिजे होत्या, मात्र तसं झालेलं नाहीये आणि कुठेतरी सामान्य माणूस जो आहे तो मात्र या सगळ्यांना बळी पडलेला आहे. आतापर्यंतची जी आकडेवारी आहे ती 7 जणांची आहे, म्हणजे 7 जणांना यात जीव गमवावा लागलेला आहे. पण ही आकडेवारी जी आहे ती वाढू शकते, कारण आपल्याकडे जे व्हिज्युअल्स आहेत त्यात आपण पाहतोय त्यानुसार आकडेवारी जी आहे ती वाढण्याची शक्यता आहे. अनेक जण जे आहेत ते जखमी आहेत, त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलेलं आहे. पण दुसरीकडे आपण जर पाहिलं तर स्नेहिल, हे देखील फार चुकीचं आहे, ते म्हणजे बाहेर इतका मोठा गोंधळ झाला आहे, इतकी मोठी घटना आहे, दुर्घटना झालेली आहे आणि तरी देखील आतमध्ये जो कार्यक्रम आहे, जो कार्यक्रम RCB जिंकल्यामुळे होणार होता तो कार्यक्रम मात्र सुरूच आहे. त्यामुळे साहजिकच ही मोठी चूक जी आहे ती प्रशासनाची म्हणावी लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.